सणासुदीच्या दिवसातही बीड जिल्ह्यात अशांतता कायम आहे असं म्हणावं लागेल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडासह इतर गुन्हेगारी प्रकरणांमुळे गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्हा चर्चेत आहे. आता रमजान ईद आणि गुढीपाडव्याच्या सणासुदीच्या काळात याच बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रमजान ईदच्या एक दिवस आधी बीडमधल्या एका मशिदीत स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गेवराई तालुक्यातल्या गढी माजलगाव रोडवरच्या अर्धमसला गावातल्या मशिदीत शनिवारच्या मध्यरात्री हा स्फोट झाला. व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे गावात तणावपूर्ण शांतता आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी याबाबत काय माहिती दिली आहे, बीडचे एसपी नवनीत कावत यांनी काय माहिती दिली आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. राज्यात सगळीकडे गुढीपाडव्याचा उत्साह सुरू आहे, तर मुस्लिम बांधव ईदची तयारी करतायत. अशातच बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या अर्धमसला गावातल्या मशिदीत स्फोटाची घटना घडली आहे. मध्यरात्री 2:30च्या सुमारास जिलेटिनच्या कांड्या ठेवून हा स्फोट घडवून आणला गेला. त्यामुळे मशिदीची भिंत कोसळली आहे, तसंच मोठा खड्डाही पडलाय. सुदैवानं या सौम्य स्फोटात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण आहे. घटनास्थळी IG police अधीक्षकांसह तलवाडा पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. या प्रकरणात 2 आरोपींना अटक करण्यात आलंय. विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे अशी या 2 आरोपींची नावं आहेत, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. स्फोटापूर्वी विजय गव्हाणे यानं सोशल मीडियावर जिलेटिनच्या कांड्यांसह स्वतःचा व्हिडिओ पोस्ट केला होता. हातात जिलेटिनच्या कांड्या आणि तोंडात सिगारेट घेऊन तो व्हिडिओ बनवत होता. दरम्यान आरोपींच्या बाबत माहिती समोर आली असून बीडचे एसपी याबाबत सविस्तर माहिती देतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
भाऊ, बीड में जो ब्लास्ट हुआ है मस्जिद के अंदर, क्या कहेंगे उस पर?
कि उसकी जानकारी मिली है, किसने किया ये भी जानकारी मिली है. उसकी बाकी जानकारी वहाँ के जो एसपी है वो प्रेस लेकर देंगे.
सर, हे सांगा मराठीमध्ये, बीडमध्ये जो ब्लास्ट झाला त्या संदर्भात.
त्याची सगळी माहिती मिळालेली आहे. एसपी याची सगळी माहिती तुम्हाला देतील.
बीडमधल्या या घटनेची माहिती मिळताच बीड जिल्ह्याचे एसपी आणि छत्रपती संभाजीनगरचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी उपस्थित झाले आणि त्यांनी व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून पंचनामा केलाय. एसपी कावत यांनी याबाबत काय माहिती दिली आहे ती आधी पाहूया.
लक्षात आली होती. सकाळी 4 वाजता ग्रामपंचायत गावचा सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता, तलवाडा पोलिसांनी. इमिडिएटली 20 मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन 1 तास ॲडिशनल SP, SP, आमची BDDS team, आमची RCP, QRT सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि 6 वाजता, सकाळी 6 वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी म्हणून बीड पोलिसनी अटक केले होते.
फिर्याद जशी आहे ते फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. 2 आरोपी आमच्या ताब्यात आहे, FIR दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावाच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंगसुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे ॲज ए SP Beed म्हणून सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही 100% त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
धन्यवाद.
सध्या चतुर्मासमध्ये.
रमजान ईद असल्यामुळे पोलिसांनी मुस्लिम समुदायाला शांत राहण्याचं आणि कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. पोलीस अधीक्षक नवनीत कावत काय म्हणाले ते पाहूया.
आता बीड जिल्ह्याचे SP, औरंगाबादचे जे काही मोठे अधिकारी सगळ्यांचं आले, ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेऱ्याने पंचनामा झालेला आहे. समाजाला हे मेसेज द्यायला लागलो होतो आम्ही आमच्या समाजाला, तर इथे जे घटना झालेली आहे ते ATS पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून ते पंचनामा रेकॉर्ड केलेला आहे. आता कुणी आपावर विश्वास ठेवू नाही. इथं सगळे हिंदू मुस्लिम एकजती आहे. काही 4-5 जणी जे काही लोक आहे ज्यांनी हे कांड केलेलं आहे, प्रशासनाने ह्यांना काय करावं, आता काय आरोपी अटक आहे, प्रशासनाने हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का, तर ह्यांनी हे त्यांच्या मनाने केलं, नशात केलं, हे पूर्ण आमचं समाधान व्हा, मुस्लिम समाजाचं समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी, गृह खात्यानी, जे राज्य करते ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं न्यावा. शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करते. जर ह्यांना चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि प्रशासनाने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्या पुढं असं होणार नाही. आता हे आमचे सरपंच आहे, आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली 30 वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे, म्हणजे हे 100-200 मुसलमान आहे इथं, बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहे. म्हणजे इथं हे लक्षात येतं की इथं का पूर्वापासून हिंदू मुस्लिम एक राहतात. आता काही कंटक असतात असे जे असं करतात, तर ह्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे, गृह खात्याची जिम्मेदारी आहे. आता आम्हाला जे करायचं, आम्ही इथं आला तर मस्जिद सगळी साफ करून घेतली, सगळं ते पंचनामे करून घेतले. आता जोहरची जे नमाज आहे दुपारची, ते नमाज होईल उद्या इन्शाल्लाह, ईदची नमाज इथंच होणार आहे. तर सगळं इथं कुणी आपावर लक्ष देऊ नये. पूर्ण भारतात जिथं हे व्हिडिओ चाललेला आहे तुमच्या माध्यमातून सांगायला लागलो, आपावर लक्ष ठेवू नये. आणि FRचं बी काही लोक गेलेले, FR बी चालू आहे, इथं पंचनामा झाला, अजून काही ATS वगैरे येणार आहे, ते बी त्यांचं काम त्यांना करून द्यावा, इतकं सगळ्याला विनंती.
धन्यवाद.
काय साहेब, धार्मिक स्थळावर म्हणजे आमच्या अल्लाच्या घरावर हा हल्ला झाला. त्याच्यामुळे निश्चितच अतिशय दुर्दैवी घटना आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी घटना असू शकत नाही. भांडणं होणं, दोन समाजात भांडणं होणं ही गोष्ट वेगळी, परंतु अशा पद्धतीचा भ्याड दहशतवादी हल्ला म्हणता येईल याला, आतंकवादी हल्ला अशा पद्धतीने म्हणता येईल झाला. परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अतिशय तत्परतेनं काम केलं. त्यातले आरोपी या ठिकाणी अटक केले, FIR या ठिकाणी झालेला आहे आणि सगळ्यांनी या ठिकाणी जी मेहनत केली ती निश्चितच कौतुकास्पद आहे. सर्वांनी या ठिकाणी मेहनत केली, त्याच्यामुळं या ठिकाणची जी घटना आहे ती आता या ठिकाणी FIR झाल्यामुळं शांत झालेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात सगळ्यांनी मिळून आपले दोन्ही सण गुढीपाडवा आणि उद्याची रमजान ईद ही शांततेने साजरा करावी अशा सर्वांच्या वतीने मी आवाहन करतो.
धन्यवाद.
एक चांगला आहे. आम्ही सगळे गणे गुन्हे नांदतात. पण काय झालं, काही समाज घटकांनी रात्री 2:40 काय जिंटिंग वगैरे मस्जिद लावून काय थोडं घटना घडली स्पोर्टची.
हां.
नंतर आमच्या गावात सगळ्या मिळून आम्ही सहकार्य करून साफसूफ केली. आणि फक्त एवढंच मागणी आहे प्रशासनाने जे आरोपी आहे त्या तात्काळ जेवढे आरोपी आहेत तेवढ्यांना अटक करावा आणि सजा द्यावा.
तर आरोपींना तात्काळ अटक करावी आणि योग्य शिक्षा द्यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. एकंदरीत या घटनेमुळे सध्या या गावात तणावपूर्ण शांतता आहे, पण राज्यात सलोखा आणि शांतता टिकून राहावी यासाठी समाज म्हणून एकजूट राहण्याची गरज व्यक्त होतीये. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.